नमस्कार मंडळी, 24 एप्रिल वार गुरुवारी आहे वरुथिनी एकादशी. या दिवशी अनेक दुर्लभ शुभ संयोगाची निर्मिती होत आहे. 12 राशींमधून काही राशींना या दिवशी मिळणार आहे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद. मित्रांनो, हिंदू शास्त्रानुसार प्रत्येक व्रताचे वेगळे महत्त्व असते. मान्यतानुसार हे एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो आणि भक्तांवर सुखसमृद्धीची वर्षा होते. सर्व व्रतामध्ये एकादशीचे व्रत महत्त्वपूर्ण मानले जाते. प्रत्येक वर्षात 24 एकादशी असतात. एप्रिल महिन्यात येणारी दुसरी एकादशीला वरुथिनी एकादशी म्हटलं जातं. वरुथिनी एकादशी वर्षातील 24 एकादशीमधून सर्वात मोठी आणि महत्त्वपूर्ण एकादशी मानली जाते. वैदिक पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्ष एकादशी तिथी 23 एप्रिलला संध्याकाळी 4:43 प्रारंभ होईल आणि 24 एप्रिलला दुपारी 2:32 राहील. त्यानुसार 24 एप्रिलला वरुथिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी वरुथिनी एकादशीला ब्रह्म आणि इंद्रयोगांचा संयोग बनत आहे. सोबतच शिववास योग सुद्धा बनत आहे. या शुभ संयोगामुळे हा दिवस विशेष पुण्यकारी मानला जातोय. यावेळी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनात सुख आणि सौभाग्याची वृद्धी होते असं देखील सांगितलं जातं. वरुथिनी एकादशीचा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या पूजेचा दिवस मानला जातो. त्यांची पूजा केल्याने व्यक्तींचे पाप नष्ट होते आणि पुण्याची प्राप्ती होते असं देखील सांगितलं जातं. वरुथिनी एकादशी खास करून महिलांसाठी महत्त्वपूर्ण मानली जाते, कारण हे कुटुंबातील सुखसमृद्धीचे प्रतीक आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तींना त्याच्या धनामध्ये वृद्धी होते. या दिवशी दानधर्म देखील केलं जातं. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून दानधर्म केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर झालेली दिसून येतील. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, हिंदू धर्मात ग्रह, नक्षत्र आणि राशींना महत्त्व दिले जाते. जेव्हा ग्रहांचे गोचर होते तेव्हा त्याचा प्रभाव व्यक्तीच्या जीवनावर पाहायला मिळतो. काही लोकांवर त्याचा चांगला प्रभाव पडतो तर काहींवर त्याचा वाईट प्रभाव पडतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही राशी अशा पाहणार आहोत की ज्यांच्यावरती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा राहणार आहे. त्यांची किस्मत चमकणार आहे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने. या राशींच्या जीवनात अच्छ्या दिनांची सुरुवात होणार आहे.
चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष ras. मेष राशीवाले यावेळी शुभ महासंयोगाने आता तुम्हाला लाभदायक काळ पाहायला मिळू शकतो. तुमच्यासाठी धनलाभाचे चांगले योग बनत आहेत. तुम्ही तुमच्या भविष्यासाठी ज्या योजना बनवल्या आहेत त्या योजना आता सफल होताना दिसतील आणि त्यांच्यावरती काम करण्याची वेळ देखील आलेली आहे. त्यांच्यावर काम करा, सफलता नक्कीच मिळेल. सोबतच अनेक मोठे फायदे होतील. त्याचबरोबर व्यवसायाचे नवीन मार्ग सापडतील. जे लोक नोकरी करत आहेत त्यांना पदोन्नती मिळू शकते आणि उच्च अधिकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होऊ शकते. सोबतच समाजात मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. संतानप्राप्तीचे इच्छुकांना संतानप्राप्तीचे सुख देखील या काळामध्ये मिळताना दिसेल. तसेच आई वडिलांचे आशीर्वाद तुम्हाला मोठ्या उंचीवरती घेऊन जातील. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या कृपेने काळ तुमच्यासाठी खूपच अनुकूल आणि फायदेशीर राहणार आहे. त्यानंतर वळूयात मकर राशीकडे. मकर राशीवाले माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू तुमच्यावरती खूपच जास्त प्रसन्न आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व दुःख कष्ट संपणार आहेत. जे काम तुम्ही पूर्ण करू इच्छिता ते काम सफलतापूर्वक तुम्ही या काळामध्ये पूर्ण करताना दिसाल. तसेच वर्षानुवर्ष थांबलेली कामे आता या काळात पूर्ण होतील. जर तुम्ही एखाद्याला पैसे उधार दिले असतील तर ते पैसे सुद्धा या काळात तुम्हाला परत मिळण्याची संभावना बनत आहे. तुम्ही तुमच्या सर्व कर्जातून या काळात मुक्ती मिळवण्यात यशस्वी व्हाल. तसेच तुम्ही केलेली मेहनत यशस्वी होईल. त्याचबरोबर तुमची आर्थिक स्थिती मजबूत होताना दिसेल. व्यापारात अचानक धनलाभ होईल आणि सुखशांतीचे वातावरण तुमच्या घरात राहणार आहे. मात्र तुम्ही तुमच्या उग्र स्वभावावर थोडंसं नियंत्रण ठेवावं लागेल, ते तुमच्यासाठी चांगले राहील. त्यानंतर आहे तूळ ras. तूळ राशीवाले तुमच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची अपार कृपादृष्टी बनत आहे, ज्यामुळे तुम्हाला अत्यंत जास्त धनलाभ होण्याची संभावना आहे. या राशीच्या लोकांचा व्यापार आणि व्यवसायात वृद्धी होईल. जे लोक नोकरी करतायत त्यांना पगारवाढीचे योग देखील बनत आहेत. तसे जी लोक विदेशात जाऊन नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत किंवा विदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहत आहेत तर त्यांना या काळात सफलता नक्कीच प्राप्त होऊ शकते. या राशीच्या लोकांच्या भौतिक सुखात देखील या काळामध्ये वाढ झालेली दिसून येईल. तसेच तुमचे प्रेम जीवन, दाम्पत्य जीवन खूपच खुशमय आणि आनंदाचे राहील. तसेच हा काळ पूर्णपणे तुमच्या पक्षात आहे. ज्या कामात तुम्ही हात लावाल, जे काम तुम्ही करायला घ्याल त्या कामामध्ये नक्कीच तुम्हाला सफलता प्राप्त होणार आहे. त्यानंतर वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशीवाले हा काळ तुमच्यासाठी खूपच जास्त सफलतापूर्वक राहणार आहे. कारण या काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये घडून येणार आहेत सकारात्मक बदल. कारण हा काळ तुमच्यासाठी फक्त आणि फक्त यशच घेऊन येत आहे. या काळामध्ये तुम्ही तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होताना दिसाल. तसेच विद्यार्थ्यांसाठी हा काळ पूर्णपणे अनुकूल राहणार आहे. विद्यार्थी त्यांच्या परीक्षेमध्ये यशस्वी होताना दिसतील. तसेच जी लोक नवीन नोकरी, नवीन व्यापार किंवा गुंतवणुकीचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ मालामाल बनण्याची संधी आहे. त्याचबरोबर रिअल इस्टेट, सोना चांदी किंवा जमिनीशी संबंधित कामामध्ये गुंतवणूक करणं या काळामध्ये तुमच्यासाठी फायद्याचं राहणार आहे. तसेच तुमच्या हाती एखादं अडकलेलं धन देखील या काळामध्ये लागू शकतं. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती आणखीनच मजबूत झालेली दिसून येईल. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली तर तुम्हाला मिळणार आहे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये येणार आहे आनंदच आनंद. तुमच्या कुटुंबामध्ये या काळामध्ये राहणार आहे आनंदाचे वातावरण. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना वरुथिनी एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा मिळणार आहे विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये होणार आहेत सकारात्मक बदल. त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये मिळणार आहे यश. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.